नमस्कार, Mumbai Kunachi या कार्यक्रमात आपलं स्वागत. मी वर्षा बंगल्यावर आहे आणि वर्षा बंगल्यावर हा पहिला दिवस आहे की अनेक महिला भगिनी जे आहेत ते मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी इथे आलेले आहेत, तेही रक्षाबंधन करण्यासाठी. आणि हे वातावरण जे आहे ते अत्यंत उत्साहाचं आहे आणि या सगळ्या भगिनींनी Eknath Shinde यांच्यासाठी राखी राखी आणलेली आहे आणि हे वातावरण आपण पाहतोय, अत्यंत उत्साहित वातावरण आहे. वर्षाच्या इतिहासात म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासात मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर अशा प्रकारचं रक्षाबंधन जे आहे एवढ्या मोठ्या प्रमाणावर हे पहिल्यांदाच होत आहे. याचं कारणही असंच आहे, कारण Eknath Shinde यांचं काम पाहता Eknath Shinde लोकांची <clears throat> लोकांबरोबर असतात, लोकांबरोबर जोडतात आणि कार्यकर्ता म्हणून मी कार्यकर्ता आहे, मी मुख्यमंत्री नंतर अशा प्रकारचं ते नेहमी म्हणत असतात. पण तसं जे मूर्तिमंत उदाहरण आपण जर पाहायचं असेल तर ते वर्षा बंगल्यावर आहे आणि मोठ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या ज्या भगिनी ज्या आहेत त्या या ठिकाणी आलेल्या आहेत. ताई नमस्कार, काय नाव तुमचं?
सुरेखा आवारे, नगर जिल्हा सर, कोपरगाव तालुका.
हां, कुठून आलात? नगर जिल्ह्यातून, एवढ्या लांबून.
हो सर, आमच्या दादांना भेटायला आलोय आम्ही, लाडके दादांना. त्यांनी आमच्यासाठी खूप केलंय सर.
आता मला सांगा, ही ही राखी कुठून आणली तुम्ही?
सर आम्ही स्वतः बनवली, आमच्या उमेद टीमनी बनवली सर, स्वतः घरी बनवली आम्ही.
स्वतः घरी घरी बनवली.
हो.
बघा, स्वतः घरी बनवलेली राखी वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्र्यांसाठी आलेली आहे आणि इथं हा जो उत्साह मोठ्या प्रमाणात. आता हे ही राखी बघा, ही राखी वेगळी आहे, ही राखी जी आहे ती वेगळी आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde यांचा फोटो आहे. ही राखी कुणी बनवली ताई?
स्वतः हो, मी बनवली.
तुम्ही स्वतः बनवली?
हो.
काय नाव तुमचं?
पुष्पांजली बाळकृष्ण दळवी, अहमदनगर जिल्हा, नगर तालुका.
कुठून आलात? तुम्ही कुठून आलात?
अहमदनगर जिल्हा.
अहमदनगरहून सगळे तुम्ही आलात. हे कोणी बनवलं?
मी सर,
काय नाव?
अहमदनगर जिल्हा, मोनिका दीपक भालेराव.
हा, आता हे हे बनवण्याचं कारण काय आणि एवढं लांब का आलात?
सर, लाडक्या भावासाठी आलो.
लाडक्या भावासाठी.
हो.
लाडका भाऊ कसं काम करतो तुमचा?
खूप छान सर, अतिउत्तम.
आजपर्यंत कोणीच केलं नाही सर, जसं आम्हाला कळतंय लहानपणापासून तर आतापर्यंत आम्ही जेवढे मुख्यमंत्री साहेब बघितले, पण आमच्या दादासारखं कोणीच काम केलं नाही सर. आमच्या दादाला कोटी कोटीचे प्रमाणात प्रणाम.
आता आमचं उमेद आहे दादांनी सक्सेस करावं एवढीच आमची उमेदच्या वतीने आम्ही त्यांना प्रार्थना करतो की उमेद आहे कायमस्वरूपी करावं आणि सरकारीमध्ये आम्हाला सर्व सी आर पी ताईंना सामील करून घ्या.
कशामध्ये सामील करायचं?
सरकार उमेद अभियान सरकारमध्ये सामील,
उमेदा उमेदा योजनेमध्ये.
उमेद योजनेमध्ये.
उमेद अभियान कायम करायचं आहे. आमच्या दादांना एकच विनंती आहे, आम्ही आजही त्यांच्यासोबत आहोत, इथून मागेही त्यांच्यासोबत राहणार आणि इथून पुढेही त्यांच्यासोबत राहणार. फक्त आमच्या उमेद अभियानाला त्यांनी कायम करावा एवढीच आमची ओवाळणी आहे. आमचे चौऱ्याऐंशी लाख कुटुंबासोबत आम्ही जोडलेलो आहोत. चौऱ्याऐंशी लाख कुटुंबाचा जर विचार केला तर चार व्यक्ती एका कुटुंबात धरल्या तर तीन, चार व्यक्ती एका कुटुंबात धरल्या तर तीन कोटी लोकांच्या सोबत आम्ही काम करतोय आणि गरिबी दूर करण्याचं काम करतोय. महिला
आता ही ही जी ही योजना आहे Ladki Bahin योजना, तुम्ही खुश आहात?
हो, Ladki Bahin योजना आम्हाला सर्व
खुश आहोत, पण हे जे उमेद अभियानात उमेद अभियानात जे हे काम चालू आहे खेडोपाडी, हे याच्यातूनच महिला सक्षम होणार आहेत. उमेद अभियानातून सक्षम होणार आहेत त्या महिला.
आमचे काम फक्त दादाच करू शकते. दादाकडून आम्हाला एवढीच आशा आहे की आमचा उमेद अभियान त्यांनी कायम करावं. आमचे आम्हाला जसं त्यांनी लाडक्या बहिणी केलेल्या आहेत, दादा पण आमचे लाडके भाऊ आहेत. आम्ही अशी तुमच्या समोर घोषणा करतो.
तसे आमचे अभियान सुद्धा शासकीय राहावे, तसे सुद्धा आमचे अभियान हे शासकीय पद्धतीचे राहावे, एवढीच आमची विनंती आहे.
हे वातावरण आहे वर्षा निवासस्थानाचं. बघा ही राखी बनवलेली आहे. इथे काय लिहिलंय इथे? पारनेर, पारनेर मधून आलात तुम्ही, तालुक्यात.
तालुक्याचं नाव आहे ते, तालुक्याचं, आमच्या तालुक्याचं.
आणि ही, ही राखी स्वतः बनवली, स्वतः बनवली
हा, स्वतः बनवली हाताने.
तुम्ही? तुम्ही दुकानातून दुकानातून पण आणता आले?
दुकानातून सामान आणलं आणि आमच्या महिलांनी बसून घरी बनवली. नको साडी चोळी, नको आम्हा पैठणी, उमेद अभियान कायम करावं एवढीच आमची इच्छा आहे. नको आम्हा साडी चोळी, नको पैठणी, मला उमेद अभियान कायम करा.
महिलांचा उत्साह जो आहे राखी बांधण्यासाठी, स्वतः राखी बनवून इथे या ठिकाणी. काय नाव तुमचं?
माझं नाव आहे रुपाली संजयराव पुंड, अमरावती जिल्ह्यामधून आलेली.
कुठून आलात तुम्ही? अमरावतीमधून. नगर झालं आता अमरावतीमधून. इथं तुम्ही पहिल्यांदा वर्षा बंगल्यावर आलात, यापूर्वी आला होता?
नाही, यापूर्वी कधीच नाही, पहिल्यांदाच.
कसं वाटतं वर्षा बंगल्याचं वातावरण, कसं वाटतं मुख्यमंत्री?
म्हणजे आपल्या म- भावाच्या घरी आल्यासारखं वाटलं, खूप मनापासून खूप प्रसन्नता वाटली, कारण रक्षाबंधनसारखा दिवस असून आमचे जे भाऊ आहे ते भावांना आम्ही मागं ठरलं, पण आज Eknath Shinde साहेबांना राखी बांधण्यासाठी जे इथे आलो तर आमच्या भावाला भेटल्यासारखं म्हणजे एक वेगळा उत्साह आहे मनात.
आता मला सांगा, इतर मुख्यमंत्री uddhav thackeray, विलासराव देशमुख, इतर सगळे ऐकलं असेल तुम्ही, पृथ्वीराज चव्हाण होते मुख्यमंत्री, त्यांच्यापेक्षा Eknath Shinde वेगळे कसे वाटतात?
महिलांसाठी सक्षमीकरणासाठी जे त्यांनी मुख्यमंत्री Ladki Bahin योजना आणली आणि तीन सिलेंडरची जे योजना आणली, म्हणजे महिलाच्या सक्षमीकरणासाठी Eknath Shinde साहेब हे कधी अग्रेसर आहे आजपर्यंत असं आपण पाहिलं नाही. पण आमचा सर एक म्हणणं आहे उमेद अभियानाच्या महिलांचा की अं, ग्रामविकास हा आमचा जो स्वतंत्र विभाग आहे तो स्वतंत्र विभाग आम्हाला भेटायला पाहिजे, ही आमची उमेद विभागाच्या महिलांची एक मागणी आहे.
मी पुन्हा यांच्याकडे येणार आहे, पण Eknath Shinde जे आहेत ते या महिला Eknath शिंदेना राखी बांधण्यासाठी इथे पोहोचले आलेले आहेत आणि स्वतः राखी बांधून या ठिकाणी रक्षाबंधन केले जात आहे. ही दृश्य पाहतोय वर्षा निवासस्थान, मुख्यमंत्र्यांचं वर्षा निवासस्थान अत्यंत महत्त्वाचं स्थान, महाराष्ट्रातील अत्यंत महत्त्वाचं स्थान मानलं जातं. या ठिकाणी सर्व सत्ता केंद्र जी आहे ती एकवटलेली असते आणि अशा ठिकाणी का, ताई नाव काय तुमचं?
माझं नाव जया जया कदम.
कुठलं गाव?
अ, जालना सर.
जालन्यामधून आले. आता अहमदनगरमधून आले, अमरावतीमधून आले, आता जालन्यामधून आले. जयाजी मला सांगा, पहिल्यांदा तुम्ही आले तिथे, कसं वाटतंय बंग वर्षा बंगला कसं वाटतंय?
हो, पहिल्यांदा आलोय. खूप छान वाटतंय, खूप अ, आ- समाधान पण मिळालंय आल्यापासनं.
हा, आणि खूप बरं वाटलं.
राखी आणली का त्यांना?
हो, राख्या आणलेल्या आहेत. पूर्ण बॉक्स घेऊन आलेलो आहोत आम्ही.
कुठला बॉक्स आणला तुम्ही?
अ, हा बॉक्स आणलेला आहे आणि याच्यामध्ये जवळजवळ आमच्या बावीस महिला आलेल्या आहेत. बावीस महिलांकडे प्रत्येक गावातून सरासरी पाचशे राखी आलेली आहे. तर साधारणतः आम्ही अ, द- चार पाच हजार राख्या घेऊन आलेलो आहोत.
आता मला सांगा, uddhav thackeray मुख्यमंत्री होते, विलासरावांचं नाव ऐकलं असेल तुम्ही, पृथ्वीराज चव्हाणांचं नाव ऐकलं असेल, शरद पवारांचं नाव ऐकलं, यांच्यापेक्षा Eknath Shindeमध्ये काय वेगळे वेगळे?
अ, सरांनी अ, महिला सक्षमीकरणाचं काम खूप मोठ्या प्रमाणात हातात घेतलेलं आहे आणि आत्ताच त्यांनी अ, जी अन्नपूर्णा योजना असेल, त्याच्यानंतर अ, ज- अ, Ladki Bahin योजना, ह्या महिलांसाठी खूप चांगल्या योजना ते राबवत आहेत आणि याच्यानंतर सुद्धा त्यांनी चांगल्या योजना राबवावं. आम्ही कायम त्यांच्या पाठीशी एक अ, Ladki Bahin म्हणून कायम त्यांच्या पाठीशी राहू.
पण विरोधक म्हणतात ही बंद होणार आहे का, दोन महिने चालणार आहे, पुढे येणार.
सर, प्रत्येक गोष्टीला अ, विरोध असतो, म्हणजे कितीही चांगलं असतं तर काही लोक त्या गोष्टी अ, त्या पद्धतीने पण विचार करत असतात, त्याच्यामुळं अ, त्याचा काहीही परिणाम होणार नाही असं मला तरी वाटतं.
आमचं फक्त मुख्यमंत्री साहेबांना एवढं एकच निवेदन आहे, आमचं जे उमेद अभियान आहे याच्यासाठी थोडंसं लक्ष द्यावं त्यांनी आणि आमच्या उमेद अभियानाला बालकन बालकल्याण समितीमध्ये.
तुम्ही तुम्ही कुठून आले?
मी धुळे जिल्ह्याहून आली, धुळे जिल्हा.
धुळे जिल्ह्याहून आलो आहे. आमचं एकच मान्य मागणी आहे की जसं बालविकास के- मंत्रालय एका साईडला आहे तसं आमचं पण अ, बा- अंगणवाडीसारखं आमचं पण शासकीय अ, एक विभाग असावं. जसं उमेद केडर आहे तसं आमचा एक शासकीय विभाग शा कायमस्वरूपी करण्यात यावं असं आमची मागणी आहे.
जसं अंगणवाडी सेविका आहेत, जशा आशा वर्कर आहेत, यांना जसा गावात ग्रामपंचायतीमध्ये जसा दर्जा दिला जातो त्या पद्धतीने आम्हाला दर्जा पाहिजे. बस एवढंच माणसं मागणं आहे आमचं मुख्यमंत्री साहेबांकडनं.
तुम्हाला थेट थेट विचारतो, Eknath Shindeचं काम कसं वाटतं तुम्हाला?
अ, काम एकदम जोरदार आहे आणि महिलांसाठी सक्षमीकरणाच्यासाठी आतापर्यंत मुख्यमंत्र्यांनी एकही मुख्यमंत्र्यांनी असं काम केलं नव्हतं, पण हे पहिले मुख्यमंत्री आहेत की त्यांनी करून इसे घोषणाच नाही दिला आणि इसे योजना नाही काढला तर प्रत्येक घरापर्यंत पोहोचवलेले आहे त्यांनी. त्याच्यासाठी मी त्यांचे खूप महिलांकडनं आभारी आहे. पण आमच्या उमेद अभियानाकडनं एकच निर्णय मागायचा आहे की रक्षाबंधनाची त्यांनी भेट नको आहे, आम्हाला ओवाळणी अशी द्यायची की आमच्या उमेद अभियानाला शासकीय प्रस प्रशस्त एक विभाग करावा आणि तो कायम करावा, ही आमची मागणी आहे.
कसं वाटलं वर्षा बंगला बघून, कसं वाटलं?
खूप आनंद वाटला सर. आजपर्यंत आपण वैयक्तिक जर आलो असतं तर आम्हाला इथपर्यंत पोहोचू दिलं नसतं, पण आज आम्ही अभियानामध्ये असल्यामुळे आणि भावाने एक आम्हाला रक्षाबंधनाची भेट म्हणून वर्षा बंगल्याला भेटण्यासाठी आम्हाला प्रथम बोलवलं, त्याच्यामुळे आम्ही अभियानाकडनं खूप आभारी आहेत.
मुख्यमंत्र्यांनी एवढं जवळून कधी पाहिलं होतं का?
नाही नाही, कुठं आम्हाला म्हणजे संधीच मिळाली नव्हती. आणि पहिले मुद्दा, पहिले महिला ही फक्त चूल आणि मूल सांभाळत होती, मंत्री आणि पुढाऱ्यांपर्यंत ही महिला पोहोचत नव्हती, पण आता थेट मंत्र्यांच्या बंगल्यापर्यंत एक सर्वसाधारण महिला पोहोचते, हे आम्हाला खूप अभिमान आहे की भावाबद्दल, की भावाने खरंच करून दाखवलंय. योजना तर आतापर्यंत राबवल्या, पण साक्षात प्रत्येक घरात पोहोचून दिला, हेच आम्हाला खूप मोठा अभिमान आहे.
काय काय नाव तुमचं?
मी अ, भारती शांतीजी तरंदिवे, पुणे जिल्हा पुणे जिल्हा संघटनेची कॅडर अध्यक्ष आहे मी. आ, आज
कुठं इथून इथून या यापूर्वी कधी आलात होत का वर्षा बंगल्यावर?
नाही सर, नाही नाही, हा हा हे पहिलीच वेळ आहे सर.
मुख्यमंत्र्यांना एवढं जवळून पाहिलं होतं? हा, एवढा आनंद दिसतो चेहऱ्यावर.
<laughs> हो, ही पहिलीच वेळ आहे.
आता आता मला सांगा, तुम्ही कु- राखी आणली का त्यांना?
हो सर, आणलेत.
हा, कुठून?
आम्ही पुणे जिल्ह्यामधनं अडीच लाख राख्या घेऊन आलेलो आहोत. अडीच लाख राख्या आणलेल्या आहेत आम्ही पुण्यामधून.
अडीच लाख, अडीच
अडीच लाख राख्या आणलेल्या आहेत.
अडीच लाख राख्या, अडीच हजार की अडीच लाख?
अडीच लाख.
कुठे आहेत त्या अडीच लाख राख्या?
बाहेर आमची गाडी आहे आणि टेम्पोमध्ये राख्या आहेत.
हा, म्हणजे मुख्यमंत्र्यांसाठी अडीच लाख राख्या आणल्या.
अडीच लाख राख्या आणले
ह्याच्यामध्ये काय आहे?
राख्याच आहेत सर.
किती राख्या त्याच्यात?
याच्यात आम्ही एक लाख साठ हजार राख्या आणल्या, सांगली जिल्ह्यातून आम्ही आलोय.
तुम्ही कुठून आलात?
मी धाराशिव जिल्ह्यातून आलेले.
आता तुम्ही मुख्यमंत्री ऐकला असेल ना, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकदम दहा दहा बारा गाड्या असतात, पोलीस असतात. आता इथे येऊन कसं वाटतं तुम्हाला?
खूप छान वाटतंय आणि जवळून बघितलं आम्ही, नेहमी त्यांना टी व्हीवरच बघत आलोय आम्ही, आणि आज आम्हाला बोलायची संधी मिळाली आणि त्यांना बघण्यात आलं आणि त्यांनी आमचं कल्याण केलेलं आहे. का तर तीन हजार मानधनाचं सहा हजार मानधन साहेबांनी केले आमचं, सहा हजार मानधन केले. आणि चूल मूल या चौकटीतून महिला बाहेर नव्हती, पण पन्नास टक्के सी एस टीचं तिकीट केल्यामुळं महिला बाहेर घरातून पडू लागली. आणि आमच्या गटांना आर एफ पंधरा हजार होता तो तीस हजार केला, सी I F पन्नास टक्के होता तो शंभर टक्के केलेला आहे. आणि आता आमचा विभाग फक्त दोन हजार सव्वीसला हे आमचं अभियान बंद होणार आहे अशी चर्चा आहे, म्हणून आमचा हा विभाग शासकीय व्हावा एवढी आमची भावाजवळ आमची विनंती आहे.
सर. फक्त हे जे अभियान आहे, हे जे उमेदचं अभियान आहे, तर याच्यामध्ये ज्या ज्या गावामध्ये सी आर पी कॅडर म्हणून काम करतात तर ते ग्रामपंचायतीचं नव्वद टक्के काम आता सध्या सी आर पी गावामध्ये करते.
भाऊ,
म्हणजे गरीबातल्या गरीब महिलांना ह्या अभियानापर्यंत आणणं, त्यांना शासनाच्या योजनांचा लाभ मिळवून देणं, त्यांना बँकेची कर्ज प्रकरणं करून देणं, मग एवढं काम जर एक कॅडर सक्षमपणे गावामध्ये करत असेल तर शासनाला आमची हीच विनंती राहील की ज्या गरीबातल्या गरीब आणि गरजू महिलांना या सी आर पीने आज स्वबळावरती सक्षम केलंय, तर आज त्याच सी आर पींना तुम्ही बेरोजगार करण्याचा म्हणजे शासनाचा प्रयत्न चालला असं आमच्या कानावर.
आता तुम्ही अडीच लाख राख्या आणल्या, भावाने ओवाळणी का दिली सांगा?
ही साडी जी आहे एकसारख्या साड्या आम्हाला अगोदरच पोच केलेल्या आहेत आणि ओवाळणीची गरजच नाही. का तर आमचं तीन हजाराचं मानधन एकदम दुप्पट केलं, सहा हजार मानधन केलं. जेव्हा अठराशे रुपये मानधन होतं त्याच्यावरून आमचं आता सहा हजार झाले, म्हणजे रोजचे दोनशे रुपये. महिला आम्ही समाधानी आहे भावाच्या आणि आमचा आशीर्वाद भावाच्या पाठीमागं
काही लोक असमाधानी आहेत, ते म्हणतात काय Ladki Bahin योजना निवडणुकीसाठी आहे.
आहे. सगळ्यांना मिळणार आहे ती योजना. का तर जेव्हा एक चांगलं झाले की Ladki Bahin योजना आणल्यामुळं प्रत्येक महिला खेडोपाड्यातली डोंगर वस्तीतली स्वतःचं खातं काढायला लागली आणि त्यामुळं ती सक्षम होण्याची प्रक्रिया मुख्यमंत्री साहेबांनीच केली आहे. असं काही वावगं नाही आहे. मुख्यमंत्री साहेबांनी हे चांगलं काम केलेलं आहे आणि आता त्या नाराज असतील पण सगळ्यांनाच पैसे मिळणार आहेत.
आता काय त्रुटी आहेत, फक्त आधार लिंक नसल्यामुळं तो काय तर प्रॉब्लेम येतोय, पण सगळ्यांना पैसे मिळणार आहेत आणि आमचा विश्वास आमच्या भावावर आहे.
आमची एकच विनंती आहे शासनाला की हे जे उमेदचं अभियान आहे तर हे अ, स- निरंतर हे अ, चालू राहावं. हे ब- काय आणि हे जे कॅडर आहेत तर जसं अंगणवाडी स- सेविका आणि आशा वर्कर यांचं जे
थांबा, थांबा. आता या बॉक्समध्ये काय लिहिलं बघू. ठीक आहे, ह्या राख्या आणल्यात का? दिशा महिला प्रभाग संघ लोणी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. महाराष्ट्राच्या सर्व लाडक्या बहिणींचे मोठे भाऊ एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री यांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. काय नाव?
संजीवनी संदीप सावंत.
कुठून आलात?
बीडमधून आले आम्ही.
किती राख्या आणल्या?
राख्या आम्ही सव्वा लाख राख्या घेऊन आलेल्या आहे.
लाख राख्या आणल्या.
होय,
हे विकत घेतल्या की बनवल्या तुम्ही?
थोड्या बनवून आणलेल्या आहेत, थोड्या विकत घेतलेल्या आहेत. सगळ्या महि बहिणींनी अशा हे करून बहिणींचं प्रेम आहे सगळं हे भाऊंच्यासाठी.
हे आता Ladki Bahin योजना जी आहे ती यो- ब- बरी आहे का?
हो हो, बरे छान केले सर. सर्वांना भाऊंनी स्त्री सर्व स्त्रियांना सक्षमीकरणाचे हे दिले आहे. सर्व महिलांचं चांगलं हे केलं आहे भाऊंनी.
काय? उ- उ-
साहेब, खरं तर खेडेपाड्यातील सर्व महिलांचे खाती निघाली. खाती निघाल्यामुळे बँकेत त्यांचे जीवनज्योती विमा, सुरक्षा विमा हे कोणाचे नव्हते बरेच महिलांचे, ते सुद्धा त्याच्यातून निघाले. त्याच्यातून ते आता शासकीय जे अटल पेन्शन योजना वगैरे आहेत त्या सुद्धा त्या खाती खोलू शकतील महिला.
लाडका भाऊ नाराज झाला म्हणतायत,
लाडका भाऊ
नाराज झाला म्हणतायत.
नाही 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 लाडका भाऊ नाराज कसा होईल?
हे कायमस्वरूपी करावं आमचे मानधन.
चला, जी योजना आहे त्या योजनेवरून या सगळ्या महिलांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या आपण घेतो. सांगली असेल, अम- अमरावती असेल, नगर असेल, या सगळ्या भागातून या सगळ्या महिला आलेल्या आहेत. आणि हा बॉक्स बघा आता, हा हे कुणाचा आहे? हे हे कुणाचं आहे? आता इथे उमेद महाराष्ट्र महिला व कर्मचारी कल्याण संघटना धुळे जिल्ह्यातून. कुठ तुमचं नाव काय तुमचं?
यांचं
हां, तुमचं नाव काय?
सुचिता गणेश बोर्डे.
थोडंसं उभं राहत राहा. आता हे कुठून आलंय? हे हा बॉक्स चिमूरमधून आलाय, हा बॉक्स धुळ्यामधून आलाय. हा, किती राख्या आहेत?
याच्यात अ, सातशे राख्या आहेत. सांग, हजार हजार हजार
हाताने बनवलंय की विकत आणलंय?
हाताने बनवलेल्या आहेत.
हा, हात हात इथे मुख्यमंत्री इथे येऊन कसं वाट कसं वाटतं तुम्हाला?
नाही नाही, विकत बोलावलेलं आहे. छान वाटत आहे. येथं आलं आधी छान छान वाटत आहे.
कधी कधी वाटलं होतं मुख्यमंत्र्यांनी एवढं जवळ?
हो, आम्हाला वाटलं नव्हतं पण आमची भेट झाली मुख्यमंत्री साहेबांची. खूप खूप धन्यवाद. त्यां त्यांनी आमच्या मागण्या पूर्ण करायला पाहिजे. आमची एवढीच ओवाळणी त्यांनी समजून घ्यायला पाहिजे आमचं.
घरी घरी कोण कोण आहे?
अ?
घरी कोण कोण आहे?
घरी माझे मिस्टर आहेत, माझे दोन मुलं आहेत, माझी सासूबाई आहे.
तुम्ही एकटा चला आता?
नाही, आम्ही अ, धुळ्याहून आलो, साक्री तालुका.
मिस्टर कुठे आहेत? मुलं आणि मिस्टर कुठे आहेत?
घरी घरी.
फोन फोन वगैरे आला का मुख्यमंत्री भेटले का?
हो, केला ना फोन घरच्यांना. हो, केला ना.
चला
आमचं उमेद असंच चालू ठेवावं, असं स्वागत करावं. धन्यवाद सर.
अ, वर्षा निवासस्थानावर आपण पाहतोय Eknath Shinde यांना राखी बांधण्यासाठी या सगळ्या महिला आलेल्या आहेत. Ladki Bahin योजना असेल, अ, या लाडक्या बहीण योजनेविषयी या सगळ्या महिलांना काय वाटतं, अ, त्याविषयी मी अ, यांच्याशी बोलतोय. ताई नमस्कार. नमस्कार, काय नाव?
राजश्री राजाराम जाधव.
गा- गा- राजेश, गाव कुठलं आहे?
राजश्री. वळिवडे, कोल्हापूर.
कोल्हापूरचे. पेढा खाल्ला का?
खाल्ला की.
बरं, राखी आणली का?
आली आले.
कुणाला आणली राखी?
स एकनाथ सरासने आणली.
आता मला सांगा, किती म्हणजे तुमच्या कोल्हापूरमधून किती राखी आल्या?
आलेत की एक लाख आलेत.
एक लाख राखी आल्या.
ते बॉक्स आहे तिकडे, म्हणजे आमच्या करवीरच्या वेगळ्या आहेत, प्रत्येक जिल्ह्याच्या एकत्र मिळून आणलेत आम्ही.
हा हा तुम्ही तुम्ही राहिलं कुठं? कोल्हापूरमध्ये.
कोल्हा वळिवडे, कोल्हापूरमध्ये वळिवडे आहे. वळिवडे.
आता मला सांगा, मुख्यमंत्रीच्या ग- निवासस्थानी तुम्ही आलात, कधी वाटलं होतं तुम्हाला मुख्यमंत्री?
नाही, कधीच नाही, कधी नाही, नाही नाही.
आता घरी तुमच्यासोबत कोण कोण आलं?
आमच्या सोबत आल्यात की आमच्या केडर आल्यात आमच्या.
मिस्टर कुठे आहेत तुमचे?
मिस्टर आहेत की गांधीनगर, गांधीनगरमध्ये कामाला आहेत.
कुठे गांधीनगर?
गांधीनगरमध्ये एलकॉम आहे, तिथं आहेत काम.
गांधीनगर कुठे आलं?
वळिवडे व कोल्हापुरात आहेत, कोल्हापुरात आहेत.
म्हणजे कोल्हापूरला. मग आता ते कोल्हापूरला आहेत.
होय होय.
फोन करून सांगितलं का Eknath शिंदेना पाहिलं म्हणून?
की फोन केला, व्हिडिओ कॉलिंग केलं केलं केलं.
काय म्हटलं मिस्टर, काय म्हटलं?
काय म्हणले, खूप छान फोटो घ्यायचा आहे, खरं फोटो सरांच्या इथं मिळत नाही, त्यामुळं इथूनच आम्ही आनंदी आहे.
राखी पौर्णिमेला बहिणी आल्या माहेराला, ओवाळून आरती राखी बांधिते भावाला. अरुणावतीमध्ये होते कृष्णा द्रौपदीचे, बरे सभेमध्ये वस्त्र पुरवले बहिणीला. Thank you.
हा, तुम्ही कुठून आलात?
मी खामगाव तालुका, जिल्हा बुलढाणा येथून आलेले आहे, गाव नागापूर. मी सी आर पी म्हणून कार्यरत आहे. महाराष्ट्र राज्य व ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत आलेली आहे. खामगाव तालुक्याची आमची एक अपेक्षा आहे, सरांनी आम्ही आज रक्षा आमच्या लाडक्या भावासाठी राखी बांधण्यासाठी आलेला आहे. नक्कीच आमचे भाऊ आमची अपेक्षा पूर्ण करतील या उद्देशाने आम्ही इथं
तुमच्या भावावर खूप टीका होते हो, विरोधक खूप टीका करतात.
तर नाही, तृप्ती नाही करत.
विरोधक भावावर खूप टीका करतात.
हा करतात ना, पण आता काही महिला कसं लोकांचं काय काय काम नसतं ना, त्याच्यामुळं ते भावावर टीका करतात. पण आता आमचा सगळा पाठिंबा हा मुख्यमंत्री साहेबांनाच आहे. त्यांनी अं, ज्या महिला घरात बसून अं, हे करत होत्या त्या महिलांना अं, Ladki Bahin योजना पण सुरू केली आणि आमच्या उमेदच्या काही मागण्या आहेत त्या ते आम्ही आज इथं घेऊन आलो, त्या पण साहेबांनी पूर्ण कराव्या हा आमची इच्छा आहे.
आम्हाला ओवाळणे हीच आम्हाला ओवाळणे. त्यांनी आमच्या मागण्या पूर्ण करणं हीच आमची ओवाळणी आहे. आम्हाला दुसरं काही नको आहे.
तर आता जय जय उमेद आदर्श महिला ग्रामसंघ उ- हे काय उदतपूर, हां, जनसेवा महिला प्रभाग सासूर लोहारा, जिल्हा धाराशिव. वर्षा निवासस्थानी कुणी येऊ शकत नाही जोपर्यंत परवानगी असत नाही तोपर्यंत. पण या सगळ्या महिला आहेत, ग्रामीण भागातून आलेल्या आहेत आणि उमेद या संस्थेतर्फे काम करतात. सरकारच्या ज्या योजना असतात त्या लोकांपर्यंत पोहोचवतात, लोकांना, गरीब लोकांपर्यंत म्हणजे शेवटच्या घटकापर्यंत सरकारच्या योजना पोहोचाव्या यासाठी उमेदच्या कार्यकर्ता काम करतात. काय काय काम करतात?
मी गावात पशुसखी म्हणून काम करते. सी आर पी असते, त्या सी आर पी हा गट गावात तयार करते त्या, आणि मी खेड्यातले जे पशुपालक आहेत त्यांचे पशुधन आजारी पडून यावर मी औषध उपचार करते आणि पशुधनमधून शेतकऱ्यांची उन्नती करते मी. आणि
गाव प्रत्येक गावकऱ्याशी
गावातील महिला आहेत
प्रत्येक
संबंध येतो तुमचा प्रत्येक गाव.
मी कृषी सखी म्हणून काम करते, लाईव्हलीहूड काम करते. माझ्या गावात पूर्ण गट आता मी पशुसखीचं आणि कृषी सखीचं पण काम करते. माझं या अभियानाचं सांगण्याचे मुख्यमंत्री
चला तुम्हाला बोलायचं, काय नाव तुमचं?
माझं नाव सुजाता तुळशीदास शिंदे, राहणार लाशिना, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी सर.
परभणीचे का?
परभणी
परभणीचे किती आले राखे, किती आले?
सर. या परभणीहून आम्ही प्रत्येकी ह्याच्यामधून चौदा हजार प्रभागातून राखी आली आमच्या, अशी हा लाखाच्या अकरा लाख राखी आमच्या ता जिल्ह्यातून आली आहे सर परभणी.
एवढं एवढं जवळ मुख्यमंत्र्यांना कधी वाटलं होतं बघायला?
नाही सर, स्वप्नातही वाटलं नव्हतं की आम्ही मुख्यमंत्री साहेबांना राखी बांधू आणि मुख्यमंत्री साहेबांच्या इतक्या समोर जाऊन आम्ही त्यांना राखी बांधू. आम्हाला असं वाटतं की आज रक्षाबंधनाचा दिवस खूप धन्य झालो आम्ही की मुख्यमंत्री साहेबांना राखी बांधून खूप बरं वाटतं, खूप जीवाला बरं वाटतं की एवढंच मागणी आहे ओवाळणी म्हणून आम्हाला साहेबांनी अंगणवाडी आणि आशा कार्यकर्तेसारखं आम्हाला त्यांनी कायमस्वरूपी करावं, हीच आमची भावाकून आमची ओवाळणी अशी आम्ही म्हणू शकतो सर. आणि जे लाडक्या बहीण योजनेचं जे सरांनी सगळ्या मुख्यमंत्री साहेबांनी प्रत्येक ताईला दीड हजार रुपये महिना असा केला आहे सर. ग्रामीण भागातील प्रत्येक ताईची इतकी मदत होते की माझ्या गावातील एका ताईनं ज्या वेळेस ते तीन हजार रुपये तिच्या खात्यात पडले त्यावेळेस तिने अख्ख्या महिलांना गावामध्ये पेढे वाटले. आणि तिने आज मला येताना म्हणले की ताई हे पैसे घेऊन जाय, तू थेट मुख्यमंत्री साहेबासोबत भावापाशी चाललीस तर हे माझे पन्नास रुपये घे आणि माझ्या भावाला माझ्या नावाची राखी बांधून ये. असं खूप धन्यता व्यक्त केली आहे सर गाव पातळीवर महिलांनी.
मग राखी आणली का पन्नास रुपये?
आणली सर, राखी आणल्या, बांधली सर, नेऊन बांधली मी मुख्यमंत्री बांधून आले.
कुठं आहे ती? जाऊन बांधली तिकडे. एवढं पोलीस बिलीस असताना कशी गेली?
सगळं सर काहीच भीती वाटली नाही, कारण मी माझ्या भावाला आज राखी बांधण्यासाठी आले आहे आणि खूप मनाला समाधान. परभणी जिल्ह्यापर्यंत पासून इथपर्यंत येऊ शकते तर इथून स्टेजपर्यंत का नाही जाऊ शकत, ह्या धाडसामुळे मी तिथं जाऊन स्वतः राखी बांधून आले सर.
बघा, मुख्यमंत्री म्हणजे मुख्यमंत्र्याच्या जवळपास कोणी जाऊ शकत नाही, पण सामान्य महिला ज्या आहेत, ज्या महिला फक्त गेट बघू शकतात, मुख्यमंत्र्याचा टीव्हीवर फोटो बघू शकतात किंवा व्हिडिओ बघू शकतात, त्या महिला वर्षा निवासस्थानी आहे. महाराष्ट्राच्या इतिहासातील हे हा महत्त्वपूर्ण दिवस आहे आणि अशा प्रकारचे अनेक कार्यक्रम Eknath Shinde यांच्या कार्यकाळात होत आहेत. गणपती उत्सवाच्या वेळी अनेक गणपती उत्सवाच्या जे गणेश भक्त आहेत ते आलेले होते. काय नाव तुमचं?
सर, माझं
एक मिनिट थांबा. हां
विद्या ताराचंद खडसे सर, मी गडचिरोली जिल्ह्यामधनं आली आहे. तिथून येताना असं विचार केली होती सर की म्हणजे शिंदे साहेबापर्यंत जाणार आणि मला राखी बांधायला मिळणार हे कधीच सोचलं नव्हतं सर. आणि ती संधी मला मिळाली आणि मी सरांना राखी बांधली, मी समाधानी आहे सर.
हां बोला.
माझे नाव दीक्षा राजेंद्र गाडे. मी अ, लिंगी पिंपळगाव वाशी तालुक्यातून आलेले आहे, जिल्हा धाराशिव आहे. मी गावामध्ये सी आर पी म्हणून काम करते. तर आता ह्या मुख्यमंत्री साहेबांनी जी तीन हजार रुपयाची योजना काढलेली आहे, त्याच्यामुळे ग्रामीण भागातील महिलांना खूप खूप मदत झालेली आहे. काही मुलं महिलांच्या नवरे दारू पितात वगैरे, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी संसारासाठी हातभार लागलेला आहे. असं कधी मनातही आणलेलं नव्हतं की आम्ही इथपर्यंत येऊन साहेबांना बघू शकतो किंवा राखी बांधू शकतो, पण आज ह्या योजनेमुळे आणि ह्या सरांनी आम्हाला मान दिल्यामुळे आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहोत.
चला, हे अगदी हा शेवट. काय नाव?
एक लाखचा.
हां
मी अंकिता शिगवण, रत्नागिरी जिल्हा, अंकिता शिगवण, रत्नागिरी जिल्हा खेड तालुक्यातून बोलते. खरं तर मुख्यमंत्री महोदय यांना लाख लाख शुभेच्छा. आज आम्हाला सर्वसामान्य महिलांना आज मुख्यमंत्र्यांना राखी बांधण्याची संधी मिळाली, त्यासाठी मी एक गीत बोलते. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया रे, वेड्या बहिणींची रे वेडी माया. माया माहेराची पृथ्वी मोळाची, साक्ष या लाग बाई चंद्र सूर्याची, कृष्ण द्रौपदीला साकारी भेटला, पाठीशी राहू दे छाया रे, वेड्या बहिणीची रे वेडी माया. बस, धन्यवाद. साहेबांनी आमच्या फक्त मागण्या पूर्ण करा एवढीच विनंती आहे. धन्यवाद.
वर्षा या निवासस्थानी, मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी Mumbai Kunachi हा कार्यक्रम मी केला आणि एकूण या महिला ज्या आलेल्या आहेत, उमेद या संस्थेच्या या महिला आहेत, ग्रामीण भागातून आलेल्या आहेत, अनेक खेडे खेडेपाड्यामध्ये या फिरत असतात, अनेक गावकऱ्यांशी त्यांचा संपर्क येतो, गावागावातील सरपंच असेल, ग्रामपंचायत असेल, ग्रामसेवक असेल, या सगळ्यांशी त्यांचा संपर्क येत असतो आणि त्यांचं मत काय आहे या लाडक्या बहिणीच्या Ladki Bahin योजनेसंदर्भात किंवा वर्षा निवासस्थानी त्यांना येऊन कसं वाटलं, काय वाटलं, ह्या याचा भेद घेण्याचा मी प्रयत्न केला. याचं कारण असं आहे की येणाऱ्या निवडणुकांमध्ये कोण नेता कसा वागतो, कोण नेता कशा प्रकारे ट्रीट ट्रीट करतो लोकांना किंवा महिलांना, या संदर्भातलं एक इमेज जी आहे ती निश्चितच एखाद्या नेत्याची इमेज तयार होते. Eknath Shinde हे इथे मुख्यमंत्री आहेत आणि यापूर्वी एवढ्या मोठ्या प्रमाणावर वर्षा बंगल्यावर अशा प्रकारचा कुठलाही कार्यक्रम झाला नव्हता, तो Eknath Shinde यांच्या कार्यकाळात झालेला आहे. याचा परिणाम होईल की नाही होईल मला माहीत नाही, पण मी मी जाणून घेण्याचा प्रयत्न केला की नेमकं वर्षा बंगल्यावरचं आजच्या दिवसाचं रक्षाबंधनचं वातावरण काय. मी तुम्हाला पुन्हा भेटणार आहे अशा अशाच एका ठिकाणी. तुर्तास इथेच थांबतो. Video journalist Kamesh Vilas Athwale, news state Maharashtra. आता पाहूया मुख्यमंत्री जे आहेत ते मुख्यमंत्र्यांना प्रत्येक महिला जी आहे ती राखी बांधताना पाहायला मिळते, ती ती दृश्य मी तुम्हाला दाखवतो.
अकोला अकोला जिल्ह्याने तयारीत राहा.